ram mandir तयार झाल्यानंतर देशातले सगळे प्रश्न मिटणार आहेत का? गोरगरिबी मिटणार आहे का? तरुणांच्या हाताला व्यवसाय मिळणार आहे का? किंवा या देशात ज्वलंत असणारे हजारो शेकडो प्रश्न आहेत आणि ते सगळे मिटणार आहेत का? असं बऱ्याचदा विचारलं जातं. बऱ्याचदा त्याच्या बदल्यात हे करायला पाहिजे होतं, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, बरेच सल्लेसुद्धा आपल्याला सोशल मीडियावरती ऐकायला मिळतात. असं म्हटलं जातं, कोणताही पक्ष काढा, त्याचे कार्यकर्ते असतात. अगदी तसंच कोणताही एखादा विचार घ्या, त्या विचाराला प्रतिविचार आणि बाजूच्या वेगवेगळ्या अंगानं विचार करणारी लोकंसुद्धा असतातच. पण हे सगळं जरी असलं तरी प्रभू रामचंद्राचं एक सुंदर असं मंदिर ayodhyaत सध्या उभं राहत आहे. त्याचं उद्घाटन काही दिवसात लवकरच होणार आहे. हे मंदिर उद्घाटन झाल्याच्या नंतर किंवा मंदिर बांधल्याच्या नंतर सगळे प्रश्न सुटणार आहेत का, असा सूर सोशल मीडियावरनं कधी कधी उमटताना पाहायला मिळतो. आमच्या ग्रामीण खेडेगावात जर गेलत ना, आजही हाय हॅलोच्या या जमान्यामध्ये गावात गेल्यानंतर राम राम असं म्हणून खरं तर एकमेकांना आदर दिला जातो. हाय हॅलो जिथं आम्ही करतो ना, तिथं एकमेकांना पाहून हात जोडून राम राम अशा पद्धतीनं बोलण्याची एक प्रथा आहे. का असावं बरं ह्या सगळ्या गोष्टी? राम राम प्रभू रामचंद्र या नावाचा उल्लेख का होत असावा तिथं? किंवा काही जुने लोक म्हणतात की रामराज्य आलं पाहिजे, प्रभू रामचंद्राचं राज्य आलं पाहिजे. त्या राज्यात नेमकं काय होतं, कोणत्या गोष्टी होत्या, तर त्या सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. देशाच्या समोर आज ना उद्या काही ना काहीतरी प्रश्न उभा राहणार आहे आणि ते प्रश्न सुटावेत याच्यासाठी प्रभू रामचंद्राच्या मंदिराची निर्मिती नाही. रामराज्य आलं पाहिजे असं आमच्या जुन्या खेड्यागावातल्या माता माऊल्या आजही सांगतात. तर हे रामराज्य काय आहे, तर त्या गोष्टी, त्या व्यापक संकल्पना खरं तर आम्हाला समजावून घेणं गरजेचं आहे. देशासमोरचे सगळे प्रश्न सुटावेत याच्यासाठी ते मंदिर बांधलं गेलं नाही, तर प्रभू रामचंद्राचा दैदिप्यमान असणारा इतिहास आहे आणि तो इतिहास कितीतरी पिढ्यांच्या आठवणीत राहावा आणि त्या पिढ्यांच्या आठवणीतच राहावा नाही तर प्रेरणासुद्धा मिळावी याच्यासाठी खरं तर ते सुंदर मंदिर स्थापन होत आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं प्रभू रामचंद्राचं चरित्र मांडलं जातं, परंतु खऱ्या अर्थानं व्यापक राजा आणि ज्या राज्यामध्ये प्रत्येकाला सुख आहे, कुणीही दुखी नाही, असं एक सर्वोत्तम राज्य ज्या राजानं उभा करून दाखवलं, कितीतरी पिढ्या ज्या राज्याचा गोडवा गातात ते राज्य आणि त्या राज्याचा तो दैदिप्यमान इतिहास टिकावा याच्यासाठी प्रभू रामचंद्राच्या त्या मंदिराची निर्मिती आहे.